नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक खुशखबर घेऊन आले ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके विगर पनवेल दादा सरकार यांची नवीन खरेदी. तर मित्रांनो, खूप दिवस झाले सर्व प्रेक्षक वाट बघत होते दादा सरकार कधी मैदानात उतरणार आणि नक्कीच चर्चा पण चालली होती कोणता मोठा नंदी येणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच त्यांच्या दावणीला मोठा नंदी आलेला आहे, तो म्हणजे पालेगावचा बादल. मित्रांनो, मुंबईच्या बिनजोडच्या क्षेत्रात पब्लिकला पळणारा एक उत्तम आणि टॉपचा नंदी म्हणजे पालेगावचा बादल आणि दादा सरकारची आत्ताची खरेदी झाली आहे. नक्की हा खरेदी का करा ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो, आज सर्व आपण जाणून घेऊया कोणाचा बैल आहे हा नक्की. तर मित्रांनो, संदीप हरिश्चंद्र देसाई पालेगाव अंबरनाथ यांचा बादल. तुम्हाला तर मित्रांनो माहितीच असेल, मेहरबानसोबत हा बैल पळायचा काना पाटील यांच्या. तसंच आता याला खरेदी केले म्हणजेच त्याचा करार केला गेला आहे. तर ओमसाईराम प्रसन्न, स्वर्गीय पंढरी शेठ फडके, टायगर उना शेठ फडके, कुमार शिवांश तुषार घोरपडे, सदाशिवकर दादा सरकार महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने पळेल. म्हणजेच मित्रांनो, हा बैलाचा संपूर्णरित्या करार केलेला आहे. काही काही दिवस ठरले तेवढ्या दिवसात हा बैल यांच्या नावावरती पळणार आहे. त्याचबरोबर हा बैल मुंबईमध्ये देखील पळणार आहे व घाटावर देखील पळणार आहे. आत्ता सर्व चाहत्यांची इच्छा नक्कीच पूर्ण झाली असेल, कारण दादा सरकारचा मोठा कमबॅक मैदानात झालेला दिसून येतोय. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा.